नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग ह्या मालिकेचा आजचा म्हणजेच पंचवीस ऑक्टोबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला अर्जुन सायलीला म्हणत असतो, सायली तू तुझ्या आईवडिलांशी गप्पा मारल्या असशील ना? मग तुझ्या आधी लहानपणीच्या आठवणी तर नाही विचारल्यास तू अजून त्यांना? सायली म्हणते, अहो दिवाळी आणि सगळं सराई होती त्याच्यामुळे मला काहीच वेळ नाही मिळाला गप्पा मारायला, फराळ वगैरे केला ना? अर्जुन म्हणतो, बरं आज एक काम कर, तू काहीही काम करू नकोस, दिवसभर फक्त त्यांच्याशी गप्पा मार आणि तुझ्या लहानपणीच्या आठवणींना उजाळा दे. इकडे आपल्याला दाखवतात की प्रतिमा आणि रविराज चहा घेत बसलेले असतात. तेवढ्यात तिकडे तन्वी येते आणि म्हणते, आई बाबा मी तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला आली आहे. ती पुढे काय बोलायला जाते तेवढ्यात प्रतिमा तिकडून उठून निघून जाते. तन्वी म्हणते, तिकडे सायलीचे आई बाबा आलेत तर ती केवढी आनंदात आहे आणि तुम्ही माझ्याकडे बघत पण नाही आहात. रविराज म्हणतो, त्याला जबाबदार तूच आहेस आणि उठून निघून जातो. तिकडे नागराज बसलेला असतो, तो हसतो. तन्वी म्हणते, काय झालं दात काढायला? नागराज म्हणतो, तू तुझ्या खऱ्या आईबाबांवरच फोकस कर, तुझे खोटे आईबाबा काय तुझ्याशी बोलणार नाही. तन्वी म्हणते, ते कसले घाणेरडे आहेत, खोटारडे एक नंबरचे, संधी साधू आणि जे उपकार करतायत त्यांनाच ते धूळ फेकतायत. बोलता बोलता समोरच्याला गंडवून टाक. नागराज म्हणतो, तू तुझ्या आईवडिलांची कार्बन कॉपी आहेस, जशी इच्छा तशी, ते जीन्स येतात ना तसं. तू स्वतःचंच वर्णन करतेस प्रिया, समजतंय का तुला? इकडे अर्जुन मैनावती आणि सदाशिवच्या खोलीत जातो. सायली चहा घेऊन येते आणि म्हणते, मला माझ्या ना लहानपणीच्या गोष्टी ऐकायच्या आहेत बाबा. अर्जुन पण म्हणतो, हो सायलीला खूप त्रास होतो, तुम्ही जरा तिला तिच्या बालपणीच्या गोष्टी सांगा, म्हणजे आम्हाला पण थोडी क्लिअरिटी येईल की तिला हा त्रास का होतोय. सदाशिव म्हणतो, हिच्या बालपणाबद्दल काय सांगू, तापच होता ही आमच्याकडे राहणं म्हणजे. सदाशिव सायलीबद्दल सगळ्या वाईट गोष्टी सांगतात की लपंडाव खेळता खेळता कपाटातच जाऊन लपायची, लोकांच्या बॅगेतले पैसे चोरी करायची, सगळे कंप्लेंट घेऊन यायची गल्लीतली पोरं, कोणाशीच पटायचं नाही. अर्जुनला हे सगळं विचित्र वाटत असतं. अर्जुन मनात म्हणतो, सायली अशी वागते हे मला जरा ऑडच वाटतंय, असं कसं शक्य आहे? इकडे तन्वी घाईने परत येत असते, तेवढ्यात तिला धक्का लागतो एका बाईचा आणि ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून सुद्धा साक्षीचं नवं रूप असतं, पण ती काय तिला पटकन ओळखत नाही. पुढे गेल्यानंतर तन्वीच्या लक्षात येतं की हिला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतं, पण तोपर्यंत ती बाई निघून गेलेली असते. नंतर सगळे सुभेदार लक्ष्मीपूजनाची तयारी करत असतात. तेवढ्यात तिथे पूर्णाई येते हार घेऊन सायलीसाठी आणि अर्जुनला म्हणते, हार घाल. हार एवढा सुंदर असतो, त्याची चकाकी बघून मैनावती आणि सदाशिव यांचे डोळे लगेच चमक. सगळे अगदी यथासांग पूजा करतात. सायली म्हणते, पूर्णाजी हार आता काढून ठेवला तर चालेल का? मला जरा आता स्वयंपाक करायचा आहे, नाही तर अवघडल्यासारखं होईल. पूर्णाजी म्हणते, अगं हा हार आता तुझा आहे, तुला काय करायचंय ते तू करू शकतेस. सायली म्हणते, ठीक आहे.
मी तो हार आहे ना थोड्या वेळासाठी समोरच्या ड्रॉवरमध्ये ठेवून देते. पूर्णाई म्हणते ठीक आहे चालेल. पूर्णाई पण नंतर थोड्या वेळाने उठून निघून जाते आणि सगळे आपापल्या कामाला लागतात. सायली तो हार कुठे ठेवते हे मैनावती आणि सदाशिव बघून घेतात आणि एकमेकांना इशारे करतात. सगळे निघून गेल्यानंतर मैनावती आणि सदाशिव पूजेला नमस्कार करतात. सदाशिव म्हणते चल आता कामाला लाग. मैनावती म्हणते अहो कोणी मला बघितलं तर, पकडलं तर? सदाशिव म्हणतो हे शोध शोध शोधतील आणि गप्प बसतील, दुसरा घेऊन येतील, ह्यांच्याकडे खूप आहे, तू काही काळजी करू नकोस, जा पटकन. मग मैनावती जाऊन तो पटकन हार घेऊन लपवते. काही वेळानंतर सायलीचा स्वयंपाक झालेला असतो. सगळे एकत्र येतात परत. अस्मिता सायलीकडे येते आणि म्हणते, अस्मिता सायली अगं मला ना सेल्फी काढायचा आहे, तुझा हार दे ना, मी जरा घालून काढते एक सेल्फी. सायली म्हणते स्टडी रूममध्ये त्या ड्रॉवरमध्ये ठेवलाय बघा, तो घ्या. अस्मिता जाते आणि हार बघायला जाते तर हारच नसतो त्या बॉक्समध्ये. अस्मिता लगेच सायलीला हाक मारते आणि आरडाओरडा होतो. सगळे जमतात. सायली आणि अस्मिता म्हणते आम्ही तर हार तिथेच ठेवला होता, पण बॉक्स आहे आणि हार नाहीये, असं कसं होईल? अश्विन म्हणतो म्हणजे हार चोरीला गेलाय का असं म्हणायचंय तुला? अर्जुन म्हणतो अरे पण हार तर इथेच होता ना, सायली तू हार कुठे ठेवला होतास? सायली सांगते मी त्या ड्रॉवरमध्ये पहिल्याच ह्याच्यात ठेवला होता. अस्मिता पण सांगते मी सगळे ड्रॉवर चेक केले तरी पण हार नाही मिळालाय. पूर्णाई म्हणते आत्तापर्यंत या घरात कोणी बाहेरचा आलेला नाहीये, म्हणजेच हार घरातच असणार आणि इकडे तिकडे कोणी बघायला घेतला असेल म्हणून तो गेला असणार. अर्जुन म्हणतो म्हणजे माझ्या बायकोला त्रास व्हावा यासाठी कोणीतरी हा हार घेतलाय. मित्रांनो आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की अर्जुन सगळ्यांच्या खोल्या चेक करतो आणि तो हार तन्वीच्याच खोलीत सापडतो. पूर्णाजी विचारते अर्जुन नक्की काय झालंय? अर्जुन सांगतो जे वाटलेलं तेच झालं. पूर्णाजी तो हार मला तन्वीच्याच खोलीत सापडला. सायली म्हणते शेवटी तन्वीच चोर निघाली. तन्वी म्हणते मी चोर नाहीये, खरं तर चोरी तुझ्या खोटारड्या आई वडिलांनीच केली आहे, त्यांना विचार ना, त्यांनाच शिक्षा व्हायला पाहिजे. सायली म्हणते प्रिया तुझ्या तोंडून एक शब्द यायला नकोय आणि तिच्या कानाखाली वाजवायला जाते, पण अश्विन तिचा हात धरून तिला अडवतो. मित्रांनो आजचा भाग तुम्हाला कसा वाटलाय कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.